आता आमचं जेवण झालंय आणि आम्ही वॉकिंग करत करत मम्मीची फ्रेंड आहे ना, आम्ही त्यांच्या घरी चाललोय, कारण की सकाळी त्यांचं अं, बोट कापलं गेलंय आणि त्यांना आम्ही भेटायला चाललोय.
चाललेलो आम्ही.
पण आम्हाला जाता जाता आमच्या बॅक साईडला एक, आम्ही जिथे राहतो तिथे बॅक साईडला एक उंट बांधलेत, एक खूप सारे उंट बांधलेत. त्याच्यामध्ये काही उंटांचे पिल्ल पण आहेत. एक मिनिट थांबा, रोड क्रॉस करतो. <laughs> बघा, तिथं खूप सारे उंटांचे पिल्ल पण आहेत. म्हणजे त्यां आता उंटांच्या बाळाला काय म्हणतात ते एवढं माहिती नाहीये मला. तर माझी मम्मी अशी बोलतीये की आता एवढं जोरात जर पाऊस आला तर ते तसेच उंट राहतात. तर मी क्वेश्चन केला माझ्या मम्मीला की आता सगळे प्राणी कसे सगळे जंगलात राहतात, कुठला प्राणी असं नाही की तो राहत नाही असं मोकळं. पण मी उंटाला कधीच असं मोकळं राहिलेलं पाहिलं नाहीये. आणि मग मी मम्मीला क्वेश्चन केला, जसं वाघाची मावशी मांजर आहे तसं जिराफ जिराफ आणि उंट ह्या ह्याच्यामध्ये काहीतरी नातं असू शकतं. तर तुम्ही मला सांगा की का मला असं वाटतं ते चुलत नातं असू शकतं. म्हणजे जसं वाघामध्ये आणि मांजरीमध्ये मावशीचं नातं, तसं तुला ह्याच्यामध्ये काय वाटतं उंटामध्ये आणि जिराफमध्ये?
माहित नाही.
मला असं वाटतं की त्यांच्यामध्ये चुलत नातं असू शकते, कारण की ते खूप जास्त सेम दिसतात. हे बघा, आमच्या इथं भंडारा लागलाय, भंडारा म्हणजे जेवणाचा.
चुलत पण कसे असू शकतात?
बघा,
चुलत कशा असू शकतात?
हा
चुलत कशा असू शकतात? मग सेम दिसतात म्हणल्यावर चुलत कशा असू शकतात?
सेम दिसत ते, फक्त ते थोडे वेगळे आहेत ना. तर मग ते मला असं वाटतं ते चुलत असू शकतात. तर मला तुम्ही युट्यूब फॅमिली नक्की कमेंट करून सांगा की त्यांच्यामध्ये नातं काय आहे.
त्यांचं नातं काय
म्हणजे असं असं वाघाचं आणि मांजरीचं मावशीचं आपण बोलतो, तसं उंट आणि जिराफ ह्याच्यामध्ये नातं काय हे तुम्ही सांगा नक्की.
आणि मांजरीचं नातं काय?
बाय बाय कर.